मैत्रिणींनो, माहिती आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आपण सेलिब्रेट करतो, साजरा करतो. आणि आपण त्यांनी जे जे काही केलेले हे सगळं आपण भाषणाद्वारे किंवा नाटकाद्वारे सर्वांना सांगत असतो. आणि त्याच्यातून आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी सम समजण्यास शिकण्या शिकण्यास मिळते भेटते, ती म्हणजे शिक्षण. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा भाग काय सांगितलेला आपल्याला की शिक्षण हे किती महत्त्वाचे आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपण आयुष्याच्या वाटेवरती जगत असताना आपल्याला खूप अप अँड डाऊन्स होत असतात. म्हणजे जसं की परिस्थिती चांगली वाईट, सुख दुःख हे मागे एक अशा घटना घडत असतात. पण त्यातून आपण मार्ग कसा काढला पाहिजे, त्यातून आपण कसं पुढे गेलं पाहिजे, हे आपल्याला सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणामार्फत सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आंधळ्यारूपी वाटेवरती जात असताना आपल्याला ज्ञानरूपी जी ज्योत त्यांनी पेटवून दिलेली आहे सावित्रीबाई फुले यांनी, हे आपल्यासाठी खूप म्हणजे हे आपल्याला शिकायला भेटतं. खूप महत्त्वाचा घटक आहे हा की मुलगी जर नाही शिकली तर ती तिची प्रगती तर थांबतेच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मुलगी ही दोन्ही घरी दिवा लावते असं म्हणतो ना आपण, आईकडे आई वडिलांकडे सुद्धा आणि सासरी सुद्धा. जर मुलगीच नाही शिकली, आपल्यासाठी आपला सगळ्यात महत्त्वाचा गुरु कोण असतो? हा आई असतो. सगळ्यात मह पहिला शिक्षक कोण असतो? आई असतो. आणि आपल्याला जे बालसंस्कार आपल्यावरती घडलेले असतात ते आईकडूनच घडलेले असतात. नंतर मग आपण शाळेमध्ये जातो आणि नंतर आपण शिक्षकांकडून शिक्षण घेत असतो. आई ज्या घरात शिकलेली असते त्या घरामध्ये मुलांची मुलांवरती जे झालेले संस्कार असतात ते आपल्याला वेगळेच पाहायला भेटतात. आणि ज्या घरामध्ये आई एखादी अडाणी असेल त्या घरा घरामध्ये जर एखादा मुलगा असेल त्या मुलांवरती जर संस्कार आपण पाहिले तर ते वेगळेच असतात. ही जी तफावत आपल्याला पाहायला जर भेटते तर ती फक्त कशामुळे, तर शिक्षणामुळे. तर मला आपल्या तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे की शिक्षण जर असेल तर आपल्यामध्ये स्वाभिमान असेल किंवा कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची जी आपण जी धडपड करत असतो ती जिद्द आपल्यामध्ये जी निर्माण होते ती फक्त शिक्षणामुळे निर्माण होते. शिक्षण जर नसेल तर आपण स्वावलंबी पण होणार नाही आणि स्वाभिमानाने पुढे जग जगणार पण नाही. शिक्षणामुळे सगळ्या गोष्टी आपण जे आपल्यामध्ये जे बदल घडू शकतो ते सगळ्यात मेन मेन म्हणजे शिक्षण आहे. शिक्षण जर नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. आपण खूप लकी आहे, आपण इथे जे सगळे सर्वजण बसलेलो आहेत, आपण हा जो सगळ्यात मोठा मोकळा श्वास घेतोय तो फक्त शिक्षणामुळे. शिक्षण जर नसेल तर काहीच होऊ शकत नाही. तर मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की तुम्ही पण खूप मोठे व्हा, शिका, खूप जास्त शिका, आपल्या शाळेचं नाव कमवा, शिक्षकांचं नाव कमवा. म्हणजे जेणेकरून सांगता आलं पाहिजे की बाबा ही मुलगी कोणत्या शाळेतली, तर ह्या ह्या शाळेतली. तसं जर आपण पाहायला गेलं ती आपली शाळा तालुकास्तरीय म्हणजे प्रथम क्रमांकावर आलेले. आपण खूप लकी आहे की आपल्याला एवढे चांगले शिक्षक, कृतज्ञशील शिक्षक आपल्याला शिकायला भेटलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी ही एकच फक्त मनाशी ठाम राहायचंय की खूप शिकायचंय, आपल्या शाळेचं नाव मोठं करायचंय, शिक्षकांचं नाव मोठं करायचंय, गावाचं नाव मोठं करायचंय आणि आपल्या आईवडिलांचं नाव सुद्धा मोठं करायचंय. एवढे बोलून.
एवढ्यावर आपल्याला नाही जमणार. आमच्या मुलांना तुमच्या बालपणाचा जे शिक्षण झालं किंवा शिक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि तुम्ही इथपर्यंत आलात, हा प्रवास सांगा तुमचा.
अं, माझं सगळं शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. डांबरी या गावात माझं शिक्षण झालेलं आहे, अं, तालुका जिल्हा जालना. त्याच्यानंतर मग मी अं, दहावी म्हणजे आठवी ते दहावी शिक्षण वाटूर या ठिकाणी घेतलेलं आहे, शंभू महादेव विद्या मंदिर. अं, त्यानंतर मग अकरावी आणि बारावी पण तिथेच काढली मी. आणि मग नंतर त्यानंतर बी ए कंप्लीट केलं. बी ए कंप्लीट केल्याच्या नंतर मग मी डी एड कंप्लीट केलं आणि डी एड झाल्याच्या नंतर मग मी माझं एम ए हे शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि माझं शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतरच मी लग्न केलं. मला तुम्हाला मुलींना हेच सांगायचं आहे की आपला जो बंजारा समाज आहे, आपल्या समाजामध्ये अजूनही दहावी किंवा बारावी झाली की मुलींचं लग्न करून दिलं जातं आणि काय करायचंय, बस झालं तर एवढं शिक्षण असं म्हणून ते तिथे स्टॉप केलं जातं. तर पण तुम्हाला हे तुमच्या आईवडिलांना किंवा आपल्या घरी सांगता आलं पाहिजे की नको, दहावी आणि बारावीपर्यंत नाही, की आम्हाला खूप शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय, स्वावलंबी बनायचंय. आणि आपण जर स्वावलंबी बनलो ना तर ते जे समाधान आहे ना, ते समाधान आपल्याला जगात कुठेच मिळणार नाही. हे आपण सर्व मुलींनी हे ठाम राहायला पाहिजे. आपल्या घरच्यांना सांगता आलं पाहिजे आपल्याला की शिक्षण हे खूप महत्वाचं आहे आणि शिक्षण शिकलो तरच आपली प्रगती होईल. सुरुवात ही आपल्यापासून करायची, आपल्याला स्वतःला आधी आपल्यामध्ये बदल घडवायचा आहे. आपण जर शिकलो तर आपण आपल्या परिवाराला अं, परिवाराला आपल्या आपल्या समोर जे काही अं, समजा अं, जे काही मोठे दुःख किंवा संकट आले त्यातून आपल्याला सामोरं जाता येईल, त्यातून आपल्याला मार्ग काढता येईल, हे आपल्याला आपल्या घरच्यांना सांगता आलं पाहिजे. आणि कुठे स्टॉप न राहता आपण कंटिन्यू सतत शिकलं पाहिजे. सावित्रीबाई फुलेंच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण अं, पुढे गेलो पाहिजे. हे मला
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुढं काय बनायचं होतं, तुमचं ध्येय काय होतं आणि आज कोणत्या स्थितीवर आहात तुम्ही?
आता मी माझं डी एड शिक्षण कंप्लीट केलं. अर्थातच मला शिक्षकच व्हायचं होतं, पण ते काही अ, कठीण परिस्थिती म्हणा किंवा काही कारणास्तव ते पूर्ण झालं नाही. पण अजून माझी लढाई चालूच आहे आणि मला त्यातून अ, शिकायचंच आहे. मी स्टॉप नाही राहणार, मी माझं शिक्षण पुढे कंटिन्यू करणार आहे. आता सध्या मी आशा वर्कर म्हणून काम करते समजा, पण अ, मला शिकायचंय, माझी खूप इच्छा आहे पुढे अजून शिकायची, तर ते मी माझा प्रवास सतत चालू ठेवणार आहे.
सध्या
आणि तुम्ही पण असंच शिकत राहा, पुढे अ, चालत राहा, प्रयत्न करत राहा.
बर, आजच्या या सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने इथं मुली बसलेल्या आहेत आपल्या आणि तुम्ही त्यात एक व्यक्त केलं किंवा दहावी बारावीच्या अगोदरच मुलींचं लग्न केलं जातं, पण तुम्ही शिकलात, पुढंही शिकत गेलात.
हो.
एक मुलींना तुमच्याकडून मोठा अनमोल असा संदेश द्या की मुलींनी थांबलं नाही पाहिजे, शिकलं पाहिजे ध्येय गाठेपर्यंत.
हम्म, शिकलं पाहिजे. म्हणजे मला एकच संदेश द्यायचा आहे मुलींना की कसं आहे माहितीये का, आपण आयुष्य जगत असताना परिस्थिती कोणावर कशी ओढावेल हे सांगू शकत नाही किंवा सांगता येत नाही. तर आपल्याला त्यातून मार्ग काढता आला पाहिजे. आपण मार्ग कसं काढू शकतो? जर शिक्षण शिकलो तरच आपण त्यातून मार्ग काढू शकू. जर शिक्षण रूपी ढाल आपल्या हातामध्ये नसेल तर आपण कोणतीच लढाई ही लढू शकणार नाही, जिंकू पण शकणार नाही. तर आपल्यासाठी शिक्षण हे खूप महत्वाचं आहे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि मला इथं प्रमुख पाहुणे म्हणून अ, तुम्ही आमंत्रित केलं, आग्रह केला, त्यासाठी सर्व शिक्षक वृंदाचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
Thank you.